आर्य चाणक्यमध्ये महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा. भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबेजोगाईद्वारे संचालित आर्य चाणक्य प्राथमिक विद्या मंदिर, पैठण येथे महाराष्ट्र दिन उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रारंभी भारत माता, सरस्वती माता व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी व उपस्थित मान्यवर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक भास्कर कुलकर्णी यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तदनंतर नोडल अधिकारी प्रमोद काकडे यांनी मतदान करण्याचे आव्हान उपस्थित पालकास केले. तसेच तंबाखूमुक्त अभियान शपथ उपस्थित पालक, विद्यार्थी व शिक्षकांनी यावेळी घेतली. मतदान जनजागृती अभियानांतर्गत सुंदर हस्ताक्षर स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्याचे अभिनंदन देखील करण्यात आले. ही स्पर्धा इयत्ता पाचवी ते सातवी या वर्गांसाठी घेण्यात आली होती. यामधून कुमारिका ज्ञानदा श्याम देव ही प्रथम, तर चिरंजीव प्रज्वल प्रदीप जाधव हा द्वितीय, तर चिरंजीव सोहम नितीन देशपांडे तृतीय असा क्रमांक त्यांनी पटकावला.
कर्तव्य आहे, आपल्याला घटनेने दिलेला सगळ्यात मोठा हक्क तो आहे आणि तो आपण सगळ्यांनी बजावलाच पाहिजे. जे कर्मचारी निवडणूक कर्तव्यावर असणार आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा शासनानं मतदानाची व्यवस्था टपाली मतपत्रिकेद्वारे करून दिलेली आहे.
उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यशस्वी विद्यार्थ्यांना भेटवस्तू देऊन पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्रदीपकुमार कासलीवाल, प्रमुख उपस्थिती शिवाजी मारवाडी, विजय चाटुपळे, नंदकिशोर मादानी, रवींद्र साळजोशी, रेणुकादास गर्गे, मुख्याध्यापिका ज्योती जोशी या समवेत मोठ्या प्रमाणात पालक व विद्यार्थी उपस्थित होते.
त्यामुळं असा या ठिकाणी असणारा एकही व्यक्ती ज्याचं नाव मतदार यादीत आहे तो मतदानापासून वंचित राहणार नाही, याची आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे.
धन्यवाद सर.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलास खर्डेकर तर ऋण वर्षा पाडळकर यांनी व्यक्त केले.
आपली ध्वजारोहणाची वेळ या ठिकाणी
न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजी.
ई हुक्का, ई सिगारेट परिणामांची मला जाणीव आहे, म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.